तुम्ही इथे बघू शकता, इथे येलो पिंकचं मॅचिंग इतकं सुंदर दिलेलं आहे तुम्ही जरीमध्ये. आणि इथे जे जर जर तुम्हाला जवळून दाखवत आहे, सिरोस्कीचे वर्क याला दिले. बाराशे रुपयाला साडी येणार ही. Come back to my channel. आणि आज आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहे हळदी फंक्शनसाठी. म्हणजे खूप साऱ्या ताईच्या कमेंट्स होत्या की ताई आम्हाला आता लग्न सराई सुरू झाले, तर आम्हाला हळदी फंक्शनसाठी आम्हाला नऊशे हजार बाराशेपर्यंतच्या पैठण्या किंवा सिल्कमध्ये जेवढ्याही व्हेरायटीज असतील त्या आम्हाला दाखव. तर आज तुमच्या चॉईसच्या हळदी फंक्शनसाठी हजार अकराशे बाराशेच्या रेंजमधले जेवढे कलेक्शन आहे स्पेशली मी काढून तुम्हाला आता स्पेशल येल्लो कलरचेच पॅटर्न दाखवणार आहे. पण त्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला छान छान साडीचे घरी बसल्या कलेक्शन पाहायला मिळणार. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण स्क्रीनवर सुद्धा लावून देते. बुक तुम्हाला कसं करायचे ते मला आवडली त्याच्या स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पण हाच नंबर आहे, याच नंबरवर मला तुम्ही फोटो जर पाठवली तर आणि त्याच्यानंतर पूर्ण पिनकोड पत्ता पाठवून तुम्ही मला साडी बुक करू शकता. आणि शिपिंग चार्ज लागेल त्याचे सत्तर ते ऐंशी रुपये किंवा साठ रुपये. सर्वात आधी सर्वांच्या आवडता राणी पिंक कलरची मॅचिंग दाखवते तुम्हाला. राणी पिंक आणि येल्लो कलरचं इथे बघताय तुम्ही, राणी कलरचा पूर्ण पदर येणार, पदराला ही जाड दिली आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. जवळून सुद्धा मी इथे दाखवते. इथे काठ बघू शकता, काठ सुद्धा खूप सुंदर आहेत. याच्यावर एम्ब्रॉयडरी सारखं केलं आहे या जरीवर. त्यानंतर पदरचा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे इथे बघताय तुम्ही. आणि अंगाला चापून चुपून बसणारी ही साडी आहे. पूर्ण भरीव असा पदर आहे याचा. आणि जर तुम्हाला डिझाईन दिसत असेल तर इथं कुयरीची डिझाईन बनलेली आहे मोठी पूर्ण साडीवर. काठ सुद्धा खूप सुंदर आहे आणि कॉम्बिनेशन मध्ये राणी डार्क पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. कॉम्बिनेशन इथं बघताय तुम्ही, सुंदर असा राणी पिंक कलर, लो पिंकचं मॅचिंग इतकं सुंदर दिलेलं आहे भारी. आणि त्यावर हा ब्लाऊज दिलाय, की सुंदर मॅचिंग ही दिसणार याची. मॅचिंग दिली आहे, ही सुद्धा राणी कलरची मॅचिंग दिली आहे. ज्या विराट जाणार दरगोजा तर तुम्ही जरीमध्ये. आणि इथे जे जर जर तुम्हाला जवळून दाखवत आहे, सिरोस्कीचे वर्क याला दिलेला आहे. इथे बघताय पूर्ण तुम्ही सिरोस्की दिलेली आहे आणि पदराला सुद्धा सिरोस्कीचे वर्क दिलेले आहे. इथं जे हे पदराच्या साईड आहे इथे जवळून दाखवते मी. इथे मधामधामध्ये पूर्ण सिरोस्कीचे वर्क दिलेले आहे, पूर्ण भरीव पदर. बाराशे रुपयाला साडी येणार ही. की सुंदर आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे. त्यानंतर इथे जे डिझाईन दिलेली आहे इथे बघू शकता तुम्ही, नवरदेव नवरीची डिझाईन आहे ही.
इथे जर दिली आहे तर ही नवरदेव नवरीची ग येणार. सुंदर असा कॉम्बिनेशन आहे हा, भरीव बुट्ट्यांची आहे आणि कॉम्बिनेशन तर बघताय तुम्ही, ऑल ओव्हर बुट्ट्यांची साडी आहे, बाराशे रुपयाला आहे. स्क्रीनशॉट काढू शकता. याचा ब्लाऊज खूप सुंदर दिलेला आहे, कलर कॉम्बिनेशन आणि इथे सुद्धा याला सिरोस्कीचे वर्क दिलेलं आहे. तिसऱ्या नंबरचा येलो कलर आहे आणि हा सुद्धा कलर बघताय तुम्ही, इतकं सुंदर भारी कलर आहे, खूप छान हा कलर आहे आणि याची मॅचिंग सुद्धा खूप छान दिलेली आहे. फोटो स्क्रीनशॉट काढून घ्या, याचं मॅचिंग खूप सुंदर दिलेलं आहे. राणी कलर तर मॅचिंग खूप सुंदर आहे, भारी भारी आहे अगदी, पण याच्या सुद्धा मॅचिंग खूप सुंदर रुपयाला साडी येणार. पदर इथे बघताय तुम्ही, जार पूर्ण भरीव दिली आहे, मोराची डिझाईन आणि सिल्क साडी असल्यावर मोराची डिझाईन ही येणारच. कॉम्बिनेशन बघताय तुम्ही, खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये याचा पदर येणार, याचे काठ जे येणार हे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज सुद्धा याच कलरचे येणार आहे याचा आणि बुट्टे सुद्धा खूप सुंदर दिलेले आहे साडीला. तर मॅचिंग बघताय तुम्ही, रामा कलरची वेगळीच मॅचिंग आहे. हा कलर जो आहे पदराला दिलाय, पूर्ण भरीव पदर आहे, भरीव बुट्टे आहे त्याचे आहे. काठ सुद्धा बघताय तुम्ही याचे, खूप छान आहे. अरे मैं ले लेती, रुक ले लेती मैं, रुक जा. आणि ब्लाऊज जर म्हणाल तर याला कॉम्बिनेशनला ब्लाऊज दिला या कलरच्या, म्हणजे पदर सुद्धा याच कलरच्या, ब्लाऊज सुद्धा याच कलरच्या, काठ दिले.
हा सुद्धा बघताय तुम्ही, राणी कलरची मॅचिंग, येलो कलरची मॅचिंग दिली आहे याला दोन शेडची. आणि तुम्हालाही माहिती आहे आपल्या चॅनलवर नेहमी न्यू कलेक्शन असतं आणि कलर मी फिल्टर करत नाही, जे ओरिजिनल आहे तेच कलर मिळतं तुम्हाला. फिल्टर जर केले असते तर हेच कलर खूप ब्राईट होतात, पण त्यातलं शाईन वगैरे ओरिजिनल समजत नाही. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे जे आता चालतं. आणि हा जो पीस आहे पैठणीचा हा सुद्धा खूप सुंदर आहे, बाराशे रुपयाला पीस पडेल. हा सुद्धा खूप सुंदर आहे, कॉम्बिनेशन खूप चालत आहे, एकदम फ्रेश कलर आहे आणि युनिक कलर आहे. ही सुद्धा मॅचिंग खूप चालते आहे नेहमी, येलो रेड वगैरे चालते, पण हा हटके कलर आहे. आणि सेम जो त्याचे काठं दिले आहे ते मोराचे दिले आहे, पैठणीचं त्याला दिलेलं आहे, पूर्ण जे लुक आहे हेवी पैठणी जी असतात सेम त्याचं लुक दिलेले आहे. काठं वगैरे खूप छान आहे, छोटे बुट्टे आहे, मोराचे काठं आहे, पदरसुद्धा भरीव आहे. कलर कॉम्बिनेशन तर बघतायच तुम्ही, खूप सुंदर आहे, भारी कलेक्शन आहे तो. इथे पदर दिलाय छान भरीव आणि ब्लाऊज सुद्धा पूर्ण ब्रॉकेटचा भरीव दिलाय, बारीक डिझाईन आणि त्याला काठं जे एकदम ब्राईट कलर दिले आहे जसं पदराला दिले आहे त्या मॅचिंगचे. साड्या कोणाला बुक करायच्या असं स्क्रीनशॉट काढून मला हाच नंबर बुकिंगला आहे, व्हॉट्सअपला सुद्धा हाच आहे, पाठवू शकता मला तुम्ही स्क्रीनशॉट काढून.
खूप सुंदर आहे. आणि खूपसे काल मेसेज होते ताई येल्लो कलर, तर आज तुम्हाला पूर्ण जेवढे कलेक्शन आहे सर्वांचे येल्लो पीसेस काढून मी दाखवलेले आहे स्पेशली हळदी लुकसाठी. आणि हा जो कलर आहे हा सुद्धा खूप सुंदर आहे. ही साडी जी हजार रुपयाला पडेल. याच्यामध्ये जी जरी आहे गोल्डन कलरची आहे आणि पदर जो आहे हिरवा कलर, हिरवा सुद्धा नाही म्हटलं जाईल, जो डार्क आपला शेवाळी कलर येतो थोडा काळपट कलर, त्या कलरचं मॅचिंग याला पदराला दिलं आहे. आणि याच्यातली गोल्डन जरी जी आहे ती सुद्धा खूप सुंदर दिसते. येलो कलर एकदम फ्रेश आहे. जेवढे येलो कलर दाखवले सर्वांचे शेड वेगवेगळे आहे. पदर याचा कॉन्ट्रास्ट असल्यामुळे याचा सुद्धा लुक खूप छान येणार आणि खूप भारी येणार. फ्रेश येलो कलर आहे. आणि आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि जी कोणती साडी हवी असेल ती प्लीज कमेंट्समध्ये सांगा. आणि तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. पुन्हा भेटूया एक छानसं साडीचा कलेक्शन.